जातीचे प्रमाणपत्र मिळावे यासाठी अन्यायग्रस्त आदिवासी टोकरे कोळी, महादेव कोळी, मल्हार कोळी, ढोर कोळी जमातीच्या न्याय हक्कासाठी Pachora तालुक्यातील आखतवाडे येथील संदीप मच्छिंद्र कोळी हे Pachora शहरातील तहसील आवारात आमरण उपोषणास बसले असून आज दिनांक 11 ऑक्टोबर 2025 रोजी उपोषणाचा तिसरा दिवस असून आजही उपोषण सुरूच आहे. सायंकाळी 6 वाजता त्यांची प्रकृती अधिकच खालावलेली दिसून येत आहे. भाऊ, तहसील आवारामध्ये उपोषण सुरू आहे, आजचा तिसरा दिवस आहे, काय सांगाल?
आमचे संदीप कोळी यांचा आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे. अन्नत्याग आंदोलन आहे कोळी समाजाच्या कास्टसाठी. गेल्या 3 दिवसापासून उपोषण सुरू आहे, परंतु अद्याप शासनाने कुठलीही दखल घेतलेली नाही. आज त्यांची तब्येतही खालावलेली आहे, त्यांचा BP normal झालेला आहे. त्यानंतर त्यांना बऱ्याचशा शारीरिक व्याधी आहेत. त्यामुळे मी कोळी समाज बांधवांकडून, Pachora तालुक्यातील सर्व कोळी समाज बांधवांकडून शासनाला, आपले पाचोऱ्याचे लोकप्रिय आमदार किशोरआप्पा पाटील यांना विनंती करतो की आपण शासनाच्या या जाचक अटी झुगारून सरसकट संपूर्ण कोळी समाजाला जातीचे प्रमाणपत्र द्यावे. त्यानंतर संदीप कोळी हे समाजासाठी उपोषण करत आहेत, त्यांनी अन्नत्याग केलेला आहे. आज सकाळी मला एक फोन आला की संदीप भाऊ यांची तब्येत खराब झालेली आहे, इथे डॉक्टरही वेळेवर उपस्थित राहत नाही आहे. आपले ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर सतीश टाक यांना मी कॉल करून तातडीने इथे बोलवून घेतलं. ते रक्ताचे नमुने घेऊन गेले संदीप भाऊंचे. संध्याकाळी रिपोर्ट येणार आहे म्हणे, पण आज त्यांची कंडिशन एकदम हालाकीची झालेली आहे. तरी शासनाने लक्ष देऊन तातडीने हा विषय मार्गी लावावा व आम्हाला सरसकट कोळी समाजाचे जातीचे दाखले उपलब्ध करून द्यावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.